सगळा बांधव, सगळी जनता दर्शनासाठी, सगळे भक्तगण तुफान वेगानं नारायणगडाकडे कूच करणार आहे, तुफान वेगानं. फक्त माझी एक येणाऱ्या सगळ्या भक्तांना विनंती आहे की आपण ज्यावेळेस माता मावल्यांसह वयोवृद्ध माणसं सगळे ज्यावेळेस आपण येणार आहेत, तर आपण आल्यापासून तुमचे जरी दर्शनं झाले तरी 2 वाजेपर्यंत गडाच्या खाली कोणी उतरायचं नाही. 2 वाजल्याच्या नंतर आपण आपल्या गावाकडं जाऊन सण साजरे करायचे. कोणी मात्र 2 वाजेपर्यंत दर्शनं झाले तरीही खाली उतरायचं नाही. सगळ्यांनी 2 वाजेपर्यंत गडावरतीच राहायचं. नाही, मी आत्ताच सांगितलं की प्रत्येकाला स्वतःच्या जे प्रश्न येतं, जे अडीअडचणी येतात, जे आपण म्हणतो ना दिवाळी असो किंवा दसरा असो, ही एक सुख समृद्धीकडे नेणारा प्रवाह आहे. एकजूट दाखवण्याचा हा एक मार्ग असतो, एक संधी असते. तशी ही संधी आहे. आता योगायोगानं त्या दिवशी संधी आली, त्याला आम्ही काय करावं आता? त्या तेव्हाच निवडणुका घेतल्या, आम्ही काय म्हणलो की त्यांना त्याच टायमाला घ्या म्हणून. पण आम्हाला कुठंतरी भक्ताला, सगळ्या जनतेला, सगळ्या शेतकऱ्यांना एकत्रित एकजूट दाखवून आम्हाला ज्यावेळेस मार्गक्रमण करायचं असतं सुखाकडं, समृद्धीकडं, परिवर्तनाकडं, आमच्या लेकरांच्या न्यायाकडं, शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या न्यायाकडं, म्हणजे देवदेवता शेवटी आशीर्वाद यासाठी देता येईल की तुमच्यावरती असलेला त्रास कमी झाला पाहिजे, दुःख कमी झाला पाहिजे, म्हणून आम्हाला ती संधी आहे. आता त्याला कोणी शक्ती प्रदर्शन समजायचं आहे का कोणी काय समजायचं, तो ज्याचा त्याचा भाग आहे, पण तो पारंपरिक पद्धतीने मी स्पष्ट सांगितलं ना तिथं जातीचा प्रश्न आहे ना तिथं राजकारणाचा प्रश्न आहे, पण संधी आहे ना मात्र आम्ही सगळी जनता तुफान वेगाने येणार आहे.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.